विठोबा कदम, पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. गट नंबर 553, 1.5 एकर केळी 80 आणि केळी जैनच्या त्या केळीचे रोपं 25 रुपयाला एक रोप असं करून 2200 रोपं आणली ती. ती टोटल त्यांचं खर्च झाला होता एक 55 लाख 55,000 55,000 तीन. आणि केळी आत्तापर्यंत 10 महिने सांभाळायला कमीत कमी 1.25 ते 1.5 लाख रुपये माझे गेले तर आणि सगळा खर्च टोटली 2, 2.25 लाख झालेला आहे तरी. आणि आता केळी उतरायला 15 रुपये 20 रुपयानं दिली त्या एक 22 ते 23 टन माल निघल म्हणलं व्यापारी. मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, ठरलं होतं सगळं झालं. आज अवकाळी पाऊस आल्यामुळं, अचानक चक्रीवादळ झाल्यामुळं माझी भुईसपाट पूर्ण झाले. आता तरी मला शासनाने काहीतरी माझा निर्णय घ्यावा, योग्य ते निर्णय.
काय किती टन माल निघाला असता?
25 टन.
आणि किती लाखाचं नुकसान झालं?
10-12 लाखाचं झाले.
काय काळजी घेतली होती तुम्ही या बागेची?
बागेसाठी आधी पहिलं खत घातला होता, शेणखत घातले जवळजवळ 20-25 बॅगा खताच्या, परत दुसरं शेणखत काय आहे, खर्च लय आहे, पाणी आहे हे सगळं.
त्याचं कसं पाण्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
पाणी विहिरीवरून पाणी बोर चालला म्हणून सौर ऊर्जा टाकला तर सौर ऊर्जावरून त्याचं ते चालू करून त्याच्यावरून चालू करून भिजवतो या.
व्यापाऱ्याला किती रुपयाला विकली होती?
आता व्यापाऱ्याला 20 रुपये टनानं विकली होती, 20 रुपये किलोने विकली होती आता.
आता बाग पडली तर व्यापाऱ्याशी काय बोलणं झालं?
आता व्यापारी माझं कालचं जे ठरलं होतं बाबा, काल ठरलं 20 रुपयानं, आणि आता मला मी त्याला फोन करून सांगितलं, त्याला फोटो टाकलं भुईसपाट, मला मला लगू रे बाबा म्हणला, तिकडे तुमची काय करा जावं म्हणला. आता त्याला काय करू, पिचकले सगळं म्हणला, मी काय करू म्हणला, ते नको म्हणला मग.
प्रशासनाकडून कोण आलं? तलाठी वगैरे?
तलाठी भाऊसाहेब आलते आणि कोतवाल बी आलते.
काय केलं त्याने?
त्यांनी येऊन पंचनामा केला, माझ्या बांधावर येऊन पंचनामा केले, माझ्याशी चर्चा केली, पाणी केली, चर्चा केली, धीर दिला त्यांनी. मग हा आम्ही वर सांगतो म्हणले.
आता ह्या मालाचं काय?
आता ह्या मला काय किंमतच नाही ना आता, काय सगळं हे झाल्यामुळं आता काय
जनावरा पुढं
जनावर सुद्धा खात नाही याला आता, इतके किती आहे एवढं काय आहे त्या 40 चावरी 30-35 चावरीच आहे याला.
काय करणार आता?
आता काय का हाताला आलं तोंडाला घास गेला, वाया गेला सगळा म्हणा काय आता काय त्याला काही ह्याचा हीच नाही ना, उपयोगच होत नाही काय.
शासनाला काय आव्हान करा?
शासनाला काय माझी पाहणी करून आहे माझा निर्णय, मला माझी भरपाई द्यावी हीच माझी विनम्र विनंती, बाकी काय.